कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालयाचा कला, वाणिज्य आणि विज्ञान एच एस सी बोर्ड फेब्रुवारी दोन हजार चोवीस परीक्षेचा एकूण निकाल अठ्ठ्याऐंशी पूर्णांक एकोणसाठ टक्के लागला आहे, तर व्यवसाय अभ्यासक्रम शाखेचा एकूण निकाल एकोणऐंशी पूर्णांक एक्केचाळीस टक्के लागला आहे. कला विभाग प्रथम शिंदे स्नेहल नंदकुमार एक्क्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के, द्वितीय कांबळे ऋतुजा संतोष पंच्याहत्तर टक्के, तृतीय खरात सागर सतीश त्र्याहत्तर पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, गायकवाड महारुद्र रामदास त्र्याहत्तर पूर्णांक त्र्याऐंशी टक्के. कला शाखेमध्ये एकूण अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, त्यापैकी साठ विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून कला शाखेचा निकाल अडुसष्ट पूर्णांक अठरा टक्के लागला आहे. वाणिज्य विभाग प्रथम चेडे प्रतीक्षा प्रकाश एकोणनव्वद पूर्णांक तेहतीस टक्के, द्वितीय शिंगटे अंकिता विकास शहाऐंशी पूर्णांक पन्नास टक्के, तृतीय मोरे प्रतीक्षा नानासाहेब पंच्याऐंशी पूर्णांक पन्नास टक्के. वाणिज्य शाखेमध्ये सत्तेचाळीस विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, त्यापैकी पंचेचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून निकाल पंच्याण्णव पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के लागला आहे. विज्ञान विभाग प्रथम क्रमांक हाके अभिजित बापू शहात्तर पूर्णांक सतरा टक्के, द्वितीय चौधरी श्रुती विज्ञान बहात्तर पूर्णांक सदुसष्ट टक्के, तृतीय डोके लक्ष्मी दगडू एकाहत्तर पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, तृतीय गुंजाळ सानिका लक्ष्मण एकाहत्तर पूर्णांक त्र्याऐंशी टक्के. विज्ञान शाखेतून एकशे बहात्तर विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली असून त्यापैकी एकशे सदुसष्ट विद्यार्थी उत्तीर्ण झाले. विज्ञान शाखेचा निकाल सत्त्याण्णव पूर्णांक शून्य नऊ टक्के लागला. व्यवसाय अभ्यासक्रम विभाग प्रथम इंगळे गायत्री भैरू सदुसष्ट पूर्णांक सतरा टक्के, द्वितीय खंडागळे गणेश नितीन छप्पन्न पूर्णांक तेहतीस टक्के, तृतीय उंदरे श्रेयस प्रज्योत पंचावन्न पूर्णांक पन्नास टक्के. व्यवसाय अभ्यासक्रमामध्ये एकूण चौतीस विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, त्यापैकी सत्तावीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून व्यवसाय अभ्यासक्रमाचा निकाल एकोणऐंशी पूर्णांक एक्केचाळीस टक्के लागला आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे, सर्व प्राध्यापक वृंद आणि कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले आहे.